नमस्कार मंडळी, मी अपूर्वा आणि माझ्या चॅनलवर आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. खूप आवाज येतो आहे ना, कारण हा प्रवास आहे बसचा, आपला लाल बसचा प्रवास आहे आणि आम्ही पालघर तालुक्यातील काटाळे ह्या गावी चाललेले आहेत. आणि त्या ठिकाणी काय आहे तर आमच्या ह्या पालघर तालुक्यातील आदिवासी ज्या महिला आहेत त्यांना त्यांचा आपला काहीतरी रोजगार करता यावा ह्यासाठी मसाल्याचं ट्रेनिंग देणार आहेत. त्यासाठी हा बसचा प्रवास करून आम्ही काटाळे ह्या गावी चाललेले आहेत. जिल्हा रोजगार केंद्र पालघर व MCED Palghar यांच्या संयुक्त विद्यमाने जे OTSPचं ट्रेनिंग दिलं जातं, म्हणजेच पालघर तालुक्यातील जो ST समाज आहे, शेड्युल्ड ट्राईब म्हणजे आदिवासी समाज आहे, त्यांना काहीतरी प्रशिक्षण देऊन त्यांच्यामध्ये रोजगार निर्मिती केली जाते व त्यांना CMEGPसारख्या योजनेचा लाभ देऊन त्यांचा उद्योग उभारला जातो. अशा प्रकारचं हे ट्रेनिंग आहे. ह्या काटाळे गावातील उमेद अभियानातील काही महिलांना आपला मसाले उत्पादक गट बनवायचा होता, जे PG group बनवायचा आहे, त्यासाठीच त्यांना मसाल्याचं ट्रेनिंग हवं होतं आणि ते ट्रेनिंग म्हणून मी त्यांना ते ट्रेनिंग उपलब्ध करून दिलं आणि आता स्वतः ट्रेनर म्हणून त्यांना ते मसाले शिकवण्यासाठी जात आहे. आणि तुम्हाला दिसेल त्या गावामध्ये गॅसचा खूप तुटवडा आहे, कधीतरी गॅसची गाडी येते, गॅस नाही आहे, रॉकेल नाही आहेत, त्यामुळे त्यांनी चुलीवर हे मसाले कसे बनवायचे ते शिकलेले आहेत आणि खूप उत्साहाने आणि आनंदाने त्यांनी हे ट्रेनिंग घेतलेलं आहे. चला तर मग आपण ते ट्रेनिंग कसं झालं ते पाहूयात.
सगळे येतात, मी पण येऊन दे.
काय
मला तिथं बरा पाडता.
थोडासा रंग बदलायला पाहिजे आणि वास यायला लागला. आता येतोय का वास? यायला लागलाय ना?
नीट बसा हा, मी व्हिडिओ करत आहे.
युट्यूब वर जाणार आहे सगळे.
युट्यूबवर जाणार आहेत म्हणून नीट बसा. आधीच सांगते.
हा.
हो, नीट बसा हा, मी पहिल्यांदा माझं लक्ष.
तिकडं का त्यांच्या फ्रंट येऊन दे.
हा, आले आले.
एक धर धर मला नाही धर ताई, ते त्यांचं.
कलथा असतो ना, तो कलथा घ्यायचा, चमच्यापेक्षा कलथा ना, त्याने तुम्हाला चूल नाही मोठा असतो काही नाही.
लोखंडी असं तर लोखंडी. नाही नाही, ते हे आवाज येतो ना.
झालं नाही, कलथाने पण होईल ते.
मध्यमचा गॅस ठेवलाय हा.
हो, मध्यम गॅसवर, फास्ट नाही.
मध्यम गॅसवर आलाय भुजायला.
हा.
एकदम फास्ट नाही करायचा.
ते साईडला ना जास्तीच आग लागते.
तिकडे जरा लाकूड काढा ना.
हा, हातावर
हे बाजू फिरवा.
तिकूनचा काढ ना, हा तिकूनच्या लाव तुझे.
हा,
एकदम पेटवायचा आणि
हम्म. मध्यम आचेवर, मध्यम आचेवर भाजून घ्या.
सांगा ना मसाल्याच्या भाजून घ्यायला लावलाय हा.
थोडासा लाल रंग, म्हणजे थोडासा रंग बदलायला पाहिजे.
हा, थोडासा लाल रंग येऊ द्या.
खूप जास्त नाही, पण थोडासा बदलला पाहिजे. सगळ्यांनी एक एक करून बसायचं एक एक वस्तूला. मेन भाजणार आई आहे.
राई लगेच लाल होत असेल ना, लगेच राईल पेटत असेल ना राई.
हा हो, यायला लागला ना वास आता.
कोणाला सर्दी झाली ते
मला झाले तर आता मी गप्प इथं बसणार.
मला तोंड त्रास राहिले. सगळं वास तोंडातून उडायला की इथे वारा आजच सुटलाय सगळा. तुम्हाला वाटलं की
झाले मग आता थोडेसे लाल. ते काढा आणि दुसरा कोणाला तरी बसवा. हम्म.
काढ ते सुपात पकड.
काढा सुपात. आता दुसरा कोणतरी बसा.
चमचा तापलाय पुढे.
इथून आग येते ना.
हा, आग येते हातावर सगळे. घ्या जरा पकड झाला कर ह्याचा.
हे जिरे.
दाखवा ताई मोबाईल. फोटो करता तुमचा परत खोलायला पाहिजे कोणता तरी.
काय ना टाक.
जिरे पण सेम थोडासा म्हणजे कुरकुरीत
जिरीचा लगेच
जिरे पण हा थोडं गरम झालं
झालं ना असा लगेच होईल ते.
आता एकदा तापली ना कढई तेव्हा पटापट.
एकदा चूल पेटली की नंतर काय नाही.
हम्म. हम्म.
हे जिरा पण जरा स्लो गॅसवर भाजायचा.
मध्यम आचेवर, मध्यम आचेवर भाजून घ्या.
हा,
सगळं मध्यम
थोडासा लाल व्हायला पाहिजे.
मध्यम आचेवर भाजून घ्या थोडस, थोडस कुरकुरीत.
उलट या मसाल्याला चव जास्त येईल, चुलीवरच आहे ना.
हा हा.
आमच्या नीलमला ह्या वर्षी मसाला करायचा आहे.
हो, मसाला करायचा आहे.
हे बघ जायफळ, जायफळ,
म्हणून नीलमला केला आहे.
बनवणार आहे त्या 2 किलोच असेल ते बनवणार.
जायफळ
अगं आमच्याकडे बनवतात ना 15 किलोचा, पण तो कसं तो आईंच्या हिशोबाने असतो ना, त्या करतात ना. मग मला नाही काय माहिती, पण मला यंदा करायचं आहे.
मग तू ह्या वर्षी करूनच बघ.
मी बोलली आता चैतालीला, मला म्हटलं यंदा करायचं
झालं बा आता त्याचा बघून ये बा, वास यायला लागला
वासाला.
हा हा हा
ना, थोडासा रंग बदलला है ना. तो काढा आणि दुसरं कोणतरी बसा.
ते ताटात पकड, ताटात
या ताटात काढा हा, थंड झाल्यावर मग त्यात टाकू.
बस ना.
ताटात पकड.
हा
पकड.
राधा, ह्यांना पण कर ना जे उभे आहेत त्यांचा.
त्यांचं पण करते.
कपडा पाहिजे होता.
लगेच तो कपडा दिलाय ना. पकडा.
हाताला चटका लागायचा. धणे झाले, जिरे.
चला बसा पटकन.
दुसरं कोणीतरी घ्या, चला पटापट.
जा जा जा.
पकडवाली पकडवाली,
पकड थोडासाच आहे ना.
लगेच भाजी आता गरम झाली ना.
थोडासा पण सगळ्यांचा हात लागून
नाही, म्हणजे पकडायची पकडी. मिक्स मसाला, मिक्स बाय मिक्स.
बडीशेप, बडीशेप.
मिक्स बाय काय?
ते एकसारखी वस्तू आहे ना.
हा साधा गरम मसाला ताई ना?
हो हो.
ऐका घरी तर मिक्स गरम मसाला.
साधा
मिक्स म्हणजे मी काय बोलली, मिक्स.
साधा गरम मसाला आहे.
साधा गरम मसाला.
झालं ते पण ह्यांना का नुसतं असं इथे तिथे फिरवलं की होऊन जातं.
झालं. कढई तापली एकदा का मग लगेच होईल ते पटापट.
तर काय जिऱ्यामध्ये
उलटा.
हे नुसतं फिरवायचं.
गरम व्हायला फक्त.
गरम व्हायला.
तज तज.
दालचिनी,
गोड गोड असते ना.
नुसती गरम करायची का?
हो, नुसती गरम करायची थोडीशी. हा, कारण असं नरम असते ना, मग वाटलं नाही जात ते.
खाला का बरं वाटत मग पाणी पेल्यावर.
आणि आता खूप मोठ्या प्रमाणात आहे, तुम्हाला समजा भाजायला वेळ नाही, तसं कडकडीत ऊन असेल ना तर कडकडीत ऊन दिलं तरी पण चालतं, म्हणजे एकदम कडक होते.
घरी करता तर उन्हाळ्यात कधी कधी.
नाही, भाजला ना का चव येते.
पण चवीत
चवीत फरक पडतो. काय तुमच्याकडे सवय आहे चूल पेटवायची, एवढी मोठी कढई ठेवायची आणि टाकायचं त्याच्यामध्ये.
काही लवकर पेटते ना.
तर तुम्ही याच्यातून वस्तू घेणारच आहेत ना, तेव्हा मोठी कढई घेऊन ठेवायची भाजण्यासाठी खास.
हा, या या, त्यांचा नंबर आता कढईवरच पहिला.
मागायला त्यांना पहिला.
हा, मागे आले त्यांना कहा पण पहिला नंबर. या, आता तुमचाच नंबर ताई.
बस बस.
पाठ आणलाय.
पाठवा आहे, बस आहे.
चला या, एक एकाचा नंबर हा घ्या.
आई, आई आल्या आई.
तुला मोठा कथा द्यायला लागेल.
ते तर पटकन होईल. पटकन करा. थोडंसं गरम.
मॅडम द्या.
ते टाका.
इकडे पहा जरा.
काढा.
नाही, नुसतं बरोबर पेटत आहे. नाहीतर काय पक्का पण नाही पाहिजे हा पेटा.
या कोण बसते?
घ्या ग.
घाटवल ना बसलेस तर.
हे बघ, हे कबाबचिनी आहे आणि हे नागकेशर आहे.
बघू नागकेशर कोणतं?
हे नागकेशर आणि हे थोडस गोल आणि हे असतं ना, हे कबाबचिनी.
हे आपल्या ह्याच्या काळी
हा.
हे नागकेशर का? ते नागकेशर, एक कबाबचिनी.
काळी मिरी आणि हो, आता ह्याच्यातच टाकत जाते मी.
टाक होते का?
फक्त पटापट हलवा बस.
हा, हलवा फक्त बस.
छोट्या प्रमाणात आहे म्हणून आपण एकत्र केलं. मोठं असेल तर सगळं वेगळं भाजायला लागेल.
या या लवकर उठायला.
थोडं थोडं आहे ना.
या ना काय तिकडं पायता.
हे माहित आहे ना त्रिफळा?
हो हो.
हे बस.
ते मध्ये बी असं.
हा.
ते दुकानवाल्यांना सगळ्यांना माहित असेल ना, म्हणजे हा, मग नावं लिहून ठेवली तर बरोबर देतील ना?
दुकानवाल्याला सगळं माहिती असतं, ते नावं लिहूनच.
म्हणजे आपण
पण आपल्याला ओळखता यायला पाहिजे ना.
हा.
दुकानवाला काय पण देईल ना.
हा.
दुकानाला काय पण देईल, आपल्याला ओळखता यायला पाहिजे ना मसाला बनवताना.
आपल्याला माहित असलं तर बरोबर नाही, हेच ते हेच ते.
बरं आहे ना, हेच आहे.
नका काढू, थांबा, त्याच्यातच संपून टाकू आपण.
हा.
मेथी पण होती.
दगड.
हा.
हाताला लागला हा बाई.
तो आता लावला ना नंबर मिळत पाहिजे.
बस, कढई उतरवा खाली.
जवळच राह.
राई राहिली.
थांबा थांबा थांबा, राई याच्यात नाही मिळत, थांबा एक मिनिट.
ए ममताई, या या लवकर इकडं.
ते फिरवा, कढई उतरवा. कढई उतरवल्यानंतर आपण त्यात तेजपत्ता टाकू. हा, खाली.
तर दगड फुल घे.
त्याला
अरे ते गरम आहे ना, त्याच्यात घेऊन दे टेस्ट.
ते
हे गॅसवर ठेवलं ना तर ते करपून जाईल, पण नुसतं गरम आहे ना त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं असं.
येता येता 5 दिवस होतील का?
हो, 5 दिवस होतील.
साधा गरम मसाला लिहिलेला आहे ना, त्यात खरंच राई आहे
आहे आहे आहे.
हा, अगं मी वांग्यात टाकली.
का लिहिली असेल माहिती आहे का राई?
वांगी ना.
हा साधा गरम मसाला आहे ना, ह्याच्यापासून तुम्हाला साधा मिक्स मसाला बनवता येणार.
साधा मिक्स मसाला.
हा, म्हणजे ह्याच्यात मिरच्या टाकल्या ना ह्याच गरम मसाल्यामध्ये का तुमचा चालेल.
हा. 50 ग्रॅम आहे.
हो हो, ही 50 ग्रॅमपेक्षा जास्त आहे. ते काढा बरं, राई भाजूया आपण. चालेल ना, ह्याच्यात टाका.
असेल 50 ग्रॅम ना?
हो. भाजलेली ती बाजूला काढू नंतर. त्यात पण आहे ना, अर्धी अर्धी करू. है ना?
गहू आहे, गहू.
हे आहे जायफळ.
ते कुटायचं आहे.
हा, राईचं मेन बघा भाजायचं, बाकीचं तर सगळं भाजता येतात.
बारीक करायला पाहिजे ना. जायफळ भाजायचं नाही?
हा, जायफळ नाही भाजायचं.
जायफळ नाही भाजायचं? तो बारीक करायचा थोडा.
फक्त कुटायचा.
हा, बारीक.
बारीक कसं?
कशाने ते वाटलं जाईल.
हा, वाटेल.
आता राईचा अगोदर रंग असा लाल वगैरे असतो ना, हा पूर्ण बदलून आहे ना काळा झाला पाहिजे.
हम्म. काळा. मसाल्याच.
जवळून की रंग दाखव त्याचा आणि नंतर बदललेला रंग दाखव. हे सगळं हे सोपं आहे भाजणं, मेन राईच आहे.
ना आपण भाजून नाही टाकीत ना, तसेच टाकता. तरी भाजून टाकायचे.
हा ताई, ह्यांना ते सांगा, जे आपण तेलातलं ते ते लिहिलंय ना, ते घरगुती बनवाय
काय ते घरगुती ह्याच्यामध्ये आहेत ते मालवणी मसाला वगैरे आहे ना त्याच्यामध्ये.
आणि घरगुती ज्यांना बनवायचं असेल.
त्याच्यात तेलात भाजायची गरज नाही.
हां.
त्याच्यात नाही तेलात भाजायचं ना,
नाही, गरज
नाही.
आपण घरी बनवतो ते.
नाही, गरज नाही. जर ऍक्च्युली तुम्ही घरी बनवतात ना, घरच्यासाठी थोडासा तुम्हाला बनवायचा आहे ना, तर तुम्ही तेलात भाजून घेऊ शकतो. पण तुम्हाला विकायसाठी बनवायचं आहे ना, तर तो तेलात भाजायची गरज नाही.
नाही, पण आम्ही कसं वर्षभरासाठी बनवतो ना, तेलात नाही हा, तर मग तेलात कसं ते खराब वास येईल.
हा, म्हणून तो तेलात नका भाजू, नाही भाजायचं. तेलाचा नंतर वास यायला लागतो, कोमट सारखा वास यायला लागतो.
हा असे नुसतेच भाजायचे.
सुकेच भाजायचे, नाही भाजल्या
कलर
नाही, सगळ्यांचा रंग बदलून जाईल.
या मेन शिकायचं.
आणि जर ती राई तुम्ही नीट भाजली नाही ना, तर चक्कीवर पण ती चिकटते त्यांच्या मशीनला.
हा, तर आम्ही कच्चीच टाकतो, भाजत नाही.
नाही, मग चिकटते
तेव्हा ते तसं होत असेल
हा,
ती,
आपण.
म्हणजे आम्ही तिथे नाही मग भाजत.
त्याच्यातून तेल निघते, मग मसाला पण लवकर खराब होतो.
हा, पण आम्ही मग काय करतो, असेच नाही, मग घरी आणल्यावर म्हणजे मसाला दळून आणल्यावर ती मिक्सरला लावून ना टाक मिक्स करतो.
हा, पण कच्चीच नाही, मग त्यातलं तेल सुटते, तो मसाला पण असा गट्टे गट्टे होतो आणि लवकर खराब होतो.
हा.
म्हणून भाजून टाकायची. आणि चव पण येते ह्याची भाजून टाकल्यावर.
भाजून टाक.
आता आवाज आला ना तडतड, वास आणि फुटते ना तडतड,
हम्म.
अशी फुटली पाहिजे. जास्त दृष्ट लागले फार वासाला.
नाही का, भाजाय बसले त्याला जास्त रेट लागली.
त्यातली थोडीशी खाली टाका, थोडीशी इथे टाका खाली.
एवढी.
एवढी नाही, 2-3 दाणेच पाहिजे. बस बस बस. हे अशी बाहेर काढून बघायची, अशी दाबली ना का फुटली पाहिजे. नाही होत झाली अजून. एका बोटाने अशी फुटली पाहिजे, पावडर झाली पाहिजे लगेच.
होते ना थोडी.
हा, थोडीशीच होते, पण जास्त दाबावी लागते. आता याच्यावर उतरवून ठेवली तरी होईल ती. कढई गरम आहे ना.
कढई गरम आहे.
हा.
हम्म.
मसालेवाल्याने उतर.
एकच पोझिशन तुम्ही. नाही, सगळ्यांचे घेतले. घरात करताना असं चालू बंद चालू बंद करून करायचं. डायरेक्ट चालू ठेवलं ना तर तुमचा मिक्सर खराब होऊन जाणार, कारण ते कडक वस्तू असतात ना. होते ना, तेवढं काढा, मग ते टाका. हां, त्याचे दगड दिला असेल तरी फोड.
हां, थांबा.
आणायला गेले ना.
वाजता ना जवळ किती बरं सुटलाय ना मस्त.
झाला झालाय ना आता, झाला झाला.
थोड्याशा
झालाय का राधाताई?
हां.
बघ ग.
जरा भाजू दे ना अजून थोड्या.
भाजलाय.
काय भाजूया थोडं.
ते आपल्याला नाही समजत, ते ताईंचं काम असते.
कडक झाले.
आम्ही सगळं काढून देतो, सगळं करून देतो. ताईंना दहा दहा विचारतो, ताई भाजलं का, ताई भाजलं का, सांगा म्हणजे आम्हाला काढायला.
ग्रुपवर टाको व्हिडिओ.
हो, ताईंच्या ह्याच्यात आहे. ताई कधी टाकेल तुम्हाला माहिती आहे आता.
तुझ्याकडे फोटो आहेत त्यात टाक संध्याकाळी. हा.
फोटो मी ग्रुपवर टाकलेत ना दोन.
टाक ना.
हो, दोनच आहेत माझ्या फोनमध्ये होते.
संकुशने कोणाला पाठवले सगळे?
ते फोटो टाकते मी. ते तर वहीचेच फोटो घेतलेत ना कालचे.
ते हा, ते टाक. हा.
हा, बाकी काय कमी जास्त असेल तर बघतील तरी.
नंतर तुम्ही ताईंना फोन करून विचारत जा, म्हणजे असं.
मस्त ना?
मसाल्याचा वास येईल.
पकडते ना.
पकड हे बाई ते.
आल्या घरात वास दे ना.
ए, तुम्ही त्यांना वास घ्या घरात.
घमघमाट सुटलाय.
घरात करा.
घरात खरा ना.
घरात पण जातात ना बाहेर.
ते कशाने तरी दगडाने वगैरे ठेचा फक्त.
जा गं फोडून आण. नीताच्या घरात जा ना.
वास घ्यायला नाही ते.
हम्म.
ना मग काही डबल लावायचा?
काय?
हा.
हा.
हो, हे ड्राई थंड नव्हतं झाले ना, म्हणून ते केलं. एकदम करू शकतात, जर तुमचं सगळं थंड असेल ना झालेलं, तर एकत्र एकदमच बारीक केलं तरी चालेल. आणि असं पण एवढा मसाला आपण घरी नाही दळणार.
हो नाही.
<laughs>
लागला नाही का नाही?
हे आपल्या छोट्या ह्याच्यात पण होऊ शकेल ना? आता ती जी आहे बघा हळद दळतात.
हा? हा, त्याच्यात पण होईल.
तशीच आहे ना माझ्याकडे.
हो, मग होईल त्याच्यामध्ये.
तुमच्याकडे आहे ना?
होईल होईल.
तशीच आहे इकडे आहे, तशीच आहे.
आहे ना?
ही राई बरोबर टाकून घेऊया हे.
त्याच्यातच दळीन.
नंतर मग बारीक करून तुपात टाकू.
नाहीतर मग तुपात टाकून बारीक करून टाकतात. आता होणार नाही त्यात
हा, तेच.
तुपाला हे होईल.
आता हे आहे ना, हे
थांबा ताई.
पेटवशील नाही का? बरोबर का नाही पेटवलं असतं मग? त्यात
हात चालू आहे, तोंड हो चालू आहे.
तर चमचा उघडा ठेवीतेस तर.
फार वास आला सांगा, कुठाय लावलाय ना? ताटात काढू.
पका धर. काय ग?
हळू.
तिकडे कुठाय लावलाय ते?
इथं नुसती गरम करायची हा.
आता इला ना.
नुसतं या गरम करायचं आहे.
हा, ते नुसतं गरम करायचं आहे. हा.
कोणाला आवडत नाही खा.
खाला.
काळी थांबतो उतरल्यावर.
मी ही त्या ताई आला. आया गॅसवाला आला.
धावा सगळे.
मी आता खरा लवंग एक झाड.
मग त्याला चव नसली तरी चालेल.
व्हिडिओ राहिलाय ना. हे मसाले तयार झाल्यानंतर कुठे व्हिडिओ केला तो?
पाय ना तुम्हाला टाकाय पुरती, पण मस्त झाला एक नंबर.
या आपल्या त्या टाक ना.